दातांचा पिवळेपणा जाऊन दात पांढरे शुभ्र दिसण्यासाठी आज आपण 2 घरगुती उपाय पाहणार आहोत. हे उपाय केल्याने कोणताही साईड इफेक्ट अजिबात होत नाही. हे उपाय फक्त आठवड्यातून दोनदा आपल्याला करायचे आहेत. आता यासाठी जो पहिला उपाय आहे, हा उपाय करण्यासाठी आपण साधारणतः अर्धा चम्मच एवढी हळद घ्यायची. ही अर्धा चम्मच हळद घेतल्यानंतर यामध्ये जो एक दुसरा घटक आपल्याला टाकायचा आहे तो आहे खोबरेल तेल. तुम्ही हे पॅराशूटसारखं खोबरेल तेल वापरू शकता. एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जी हळद आपण घेतलेली आहे ही आपण हळकुंड कुटून बारीक केलेली हळद आहे. मार्केटमध्ये जी हळद मिळते त्या हळदीमध्ये अनेक केमिकल्स मिसळलेले असण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळे आपल्या दातांवरती पिवळे डागसुद्धा पडू शकतात आणि म्हणून शक्यतो आपण हळकुंड बारीक कुटून त्यापासून ही घरगुती हळद तयार करा. तर अशी अर्धा चमच हळद घेतल्यानंतर त्यामध्ये आपण हे जे पॅराशूटचं खोबरेल तेल आहे, तुम्ही खोबरेल तेल कोणतंही वापरू शकता. साधारणतः एक अर्धा चम्मच इतक्या मापामध्ये आपण हे तेल याच्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर हे या दोन्हींचं जे मिश्रण आहे ते आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. मित्रांनो, जे खोबरेल तेल असतं या खोबरेल तेलामध्ये तोंडातील जे हानिकारक बॅक्टेरिया आहेत की ज्यांच्यामुळे आपल्या तोंडाचा घाण वास येतो, तर ते बॅक्टेरिया काढून टाकण्याची क्षमता असते. अँटीबॅक्टेरियल अशा प्रकारचे गुणधर्म या खोबरेल तेलामध्ये आढळतात. जी हळद असते ती सुद्धा अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल अशा प्रकारचे गुणधर्म असणारी असते. आपल्या दातांसोबतच आपल्या हिरड्यांचं आरोग्यसुद्धा याच्यामुळे चांगलं राहतं, तोंडाचा घाण वास येत नाही, ज्याला आपण बॅड ओडर असं म्हणतो. तर अशा प्रकारे हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपण हलवायचं आहे आणि आठवड्यातून फक्त 2 दिवस, म्हणजे जर आपण आज जर उपाय केला तर 2-3 दिवस आपण थांबा, 2-3 दिवसानंतर हा उपाय आपण पुन्हा रिपीट करायचा आहे. आठवड्यातून फक्त दोनदा जर आपण हा उपाय केला तर आपले दात पांढरे शुभ्र होतात, याच्यामध्ये कोणतीही शंका नाही. जे काही तंबाखूमुळे किंवा गुटखा, मावा, खैनी, पानसुपारी हे खाल्ल्यामुळे जे काही डाग पडले असतील तर हे डागसुद्धा याच्यामुळे आपल्या दातांवरून निघून जातात. तर आपण सिम्पली काय करायचं, जसं आपण ब्रश करतो अगदी त्या प्रकारे आपण अशा प्रकारे जो आपला टूथब्रश आहे त्या टूथब्रशला ही जी पेस्ट आहे ही पेस्ट अशा प्रकारे लावायची आहे आणि ही पेस्ट लावल्यानंतर त्याने आपण आपले दात जे आहेत ते ब्रश करायचे आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा, हा उपाय करत असताना आपल्याला आपल्या तोंडाची थोडीशी काळजी घेणंसुद्धा गरजेचं आहे. म्हणजे काय नक्की करायचं आहे, तर दिवसातून 2 वेळा म्हणजे रात्री झोपताना आपण ब्रश अनिवार्यपणे करायचाच आहे. कारण रात्रीचं जेवण झाल्यानंतर आपल्या तोंडामध्ये बरेचसे बारीक बारीक कण अडकतात, अन्नकण अडकतात आणि रात्रभर लाळेसोबत या अन्नकणांचा संपर्क येऊन ते त्या ठिकाणी सडतात, कुजतात आणि त्यामुळे तोंडामध्ये बॅक्टेरियाज निर्माण होतात. प्लाक अर्थात जो पिवळ्या रंगाचा जो पदार्थ असतो तर तो प्लाक तयार होतो, तर त्यामुळे आपल्या दातांचं जे आरोग्य आहे ते बिघडतं, दात आपले स्वच्छ निघत नाहीत. तर अशा प्रकारे हे आपण आठवड्यातून 2 वेळा वापरायचं आहे. हे करत असताना 2 टाईम ब्रश मात्र न चुकता आपण करत चला. जेवणानंतर काही जरी आपण खाल्लं, कोणताही अन्नपदार्थ आपण खाल्ला की त्यानंतर चूळ भरणं हे फार गरजेचं आहे, आपण चूळ भरत चला. तर हा उपाय क्रमांक 1. आता आपण पाहूया दुसरा उपाय.